हर्षवर्धन सपकाळ आले होते काय आज जालन्यामध्ये काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष हर्ष हर्षवर्धन सपकाळ हे या जालन्यामध्ये आले होते आणि या जालन्यामध्ये ते दुष्काळाची पाणी करण्यासाठी या ठिकाणी आले होते त्यांनी फक्त येऊन इथं त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत घोळक्यामध्ये राहून फोटो काढून आणि एक दोन जागेला त्यांनी फोटो काढले आणि डायरेक्ट चालले गेले कारण की इथे स्थानिक लेवलचे काही त्यांचे कार्यकर्ते होते त्यांना माहिती कुठं कुठं या ठिकाणी नुकसान झालेलं गर, गोरगरीब लोकांची आता इथलं इंद्रानगर असेल भोयपुरा असेल यांच्या घरात लोकांच्या पाणी गेल्या लो लोकांना वस्त्रसुद्धा अंगावर घालायला नाही कपडे नाही लेकर ले उपाशी तापाशी महानगरपालिका त्यांना काहीतरी समाज मंदिरमध्ये अशा ठिकाणात जागा देत आहे कन्यानगर भाग असेल लालबाग असेल लकडकोट असेल संभाजीनगर मधलं बसस्टँडचा एरिया असेल अनेक संजयनगर असेल असेल अनेक या ठिकाणावर आता या मोती तलावाचं त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की त्या ठिकाणी धुवाधार पाणी चालू आहे लोकांच्या घरांना आता सुद्धा लोकाला दरजेच्या बाहेर येऊन पाय ठेवायला सुद्धा तिथे जागा नाही आणि स्थानिक लेवलचे काँग्रेसची सत्ता राहिल आहे काँग्रेसची आता माझीच नगर शोक आहे काँग्रेसच्या रनिंग मध्ये काँग्रेसचे खासदार आहे मा, आम्हाला माहित आहे की या काँग्रेस पार्टीच्या सपका सपकाळाच्या हातामध्ये हर्षवर्धन सपकाळाच्या हातात काही नाही प्रदेशाध्यक्षाच्या तर कमीत कमी ते आले होते तर फक्त सोशल मीडियावर फोटो काढायला आणि मीडियावर बाईट देण्यासाठी आले होते का आम्ही सुद्धा वंचित आघाडीचे कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या बांधावर जातो ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात नुकसान आहे गोरगरीब लोकांच्या वस्तीमध्येच गेलो आम्ही लो काही लोकांना मदत दिली आम्ही कुठे फोटो काढला नाही कुठं आम्ही एखाद्या पेपरला बातमी सुद्धा दिली नाही तुमच्या माध्यमाचे काही लोक आमच्याकडे आले आणि त्यांनी आमच्याशी काही प्रश्न आणि काही विचारलं तरच आम्ही त्यांच्याशी बाईट करतो पण आम्ही कुठेही दिखावाचं काम केलं नाही वंचित बहुजन आघाडी कायमस्वरूपी गरीब जनतेच्या साठी सेवा करण्यासाठी तयार आहे माघ सुद्धा या ठिकाणी कोल्हापूरला कोल्हापूर सोलापूरला मागच्या वर्षी मोठा महापुरा आला होता त्या टायमाला सुद्धा शेजेव बाबासाहेब आंबेडकरांनी तिथले ते दोन गावं दत्तक घेतले तुम्ही जाऊन बघा त्या गावाची कसं सध्या कंडिशन आहे त्या लोकांना घरं बांधून दिले तेव्हा सुद्धा वंचित बहुजन आघाडी दौड आली होती आम्ही इथून त्यांना त्या ठिकाणावर काही मदत पाठवली होती लेडीजला सुद्धा काही अनोख वस्तू होत्या महापूर महापुराला होता ते सुद्धा आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना पाठवलं होतं आताही सुद्धा आम्ही हो आता इथं प्रत्येक वस्तीमध्ये प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक क्षेत्राच्या बांधव हो, वंचित बहुजन आघाडी जात आहेत काँग्रेस पार्टी एवढ्या मोठे पक्ष स्वतःला मोठा आहे पक्ष इथं संपलेला आहे वंचित बहुजन आघाडीचं प्रत्येक लोकांच्या घरोघरी जात आहेत येणाऱ्या काळामध्ये आम्ही जनतेला आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन महापूर या शहरामध्ये द्या आम्ही प्रत्येक घेऊन पाणी कसं काढायचं नाल्यातून कोणा कुंकड काय करायचं हे सगळं आम्ही याचा आराखडा करू आणि शासनाला सुद्धा सांगतो आम्ही की आता सध्या या वस्तीमध्ये लोकाच्या प्रत्येक वस्तीमध्ये घरामध्ये पाणी आहे याची शहानिशा करा थोडस लोकांच्या व्यवस्थित करा इथं भाग्यनगर आहे आमच्या दहा भाग्यनगरच्या बाजूला भोईपुरा आहे गवखरच्या लोकांच्या घरामध्ये सगळं पाणी गेलेलं आहे सगळ्या तेवढ्या संसाराचा नादधू झाल्या लोकांचे कांदे मिरच्या सगळं वाहून गेलंय धान्य वा वा, सगळं वडलं झालेलं आहे लोकांना जेव्हा खावा लागेल काही राहिलं नाही आणि सरकारला सुद्धा विनंती करतो की बाबा थोडस थोड्या वेळेच्याकडे बी सगळं लक्ष द्यावा कलेक्टर मॅडम काल त्या भोईपुरामध्ये गेल्या होत्या त्यांचं सुद्धा आम्ही स्वागत करतो की अशाच पद्धतीने तुम्ही प्रत्येक वस्तीमध्ये जावा शेतकऱ्याचा सुद्धा बांधावर जावा देखावं काम करू नये या ठिकाणावर त्या त्यांचे कार्यकर्ते सुद्धा होते त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी त्याने सुद्धा त्या हर्षधन सप्काला जिथं जिथं नुकसान झाले या गरीब गोरगरीब लोकांची त्या त्या, त्या वस्तीमध्ये न्यायला पाहिजे होते इथं मोठ्या प्रमाणात मुस्लिम मुस्लिम एरिया होते बाकीचे काही एरिया आहेत त्या समाज बँकांच्या एरियामध्ये तर पुरे लोकांच्या लक्कडकोट मधल्या एरियामध्ये पूर त्या साईडच्या लोकांचे पूर घरामध्ये पाणी गेलं पुरं त्यांचं वाहून गेलं लालबागामध्ये सुद्धा तीच पुरी कंडिशन झाली आहेत लाल बागामध्ये तुम्ही कंडिशन बघू शकता तुम्ही तुन आपल्याला तिथे पार्ट हॉल सुद्धा जागा नाही लोकांच्या घरापुढे वाहून गेलेलं आहे पुढे घर पडलेलं आहे लोकांना कपडे सुद्धा तिथे घालायला नाही इतर स्थानिकचे जे कार्यकर्ते का होते ते काय नसते त्यांच्यासोबत फोटो काढायलाच होते काय पण फुलाचे बिक्षे घेणार हे पूर परिस्थितीमध्ये लोकांना मदत करण्यासाठी त्यांच्या म्हणजे लोकांच्या आसू पोचण्यासाठी आले होते का सोशल मीडिया फोटो काढण्यासाठी आले होते असं काही आम्हाला समजणार नाही काँग्रेस पार्टी स्वतःला समजते की आम्ही विदेश बंद पडणार असे अशा पद्धतीने या ठिकाणी फिरत आहे त्यांचे कार्यकर्ते त्याचा आम्ही निषेध करतो हे काय बरोबर आहे त्यांच्या काही हातात नाही द्यायच्या हातात नाही खाली काही खासदार असून काय कामाचा हो खासदार बदनापूरला आणि एका शेतकऱ्याच्या उगत रोडला गाडी विकून पाण्यात जाऊन उभं फोटो फुटू काढला असं काही चालणार नाही प्रत्येक शेतकऱ्याच्या जा बांधावर जावं खासदार साहेब तुम्हाला लोकांना मतदान केलेलं आहे आणि आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही जनता हुशार झालेली आहे जनता आता इडी राहिल्याने खासदाराला बी त्यांची जागा दाखवून देईन या यांच्या सप्काळच्या हातात प्रदेशाध्यक्ष यांच्या हातात आहे नाही देणार नाही काही पण जे देणारी जर मागणी केली असती तर कमीत कमी घोर गरीब लोकांचे मनाचं शांतता झाली असती किंवा आमच्यासाठी की काहीतरी मागणी केली वंचित बहुजन आघाडी प्रत्येक लोकांना मदत करत आहे प्रत्येक लोकांच्या घरोघरी आम्ही फिरत आहे डोर दो टू डोर वंचित बहुजन आघाडी मदत करत आहे विजय आणि वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष जालना